नमस्कार. पुण्याहून मी रुद्र ज्ञानेश जुन्नरकर, गट क्रमांक तृतीयमधून षष्ठ संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आयोजित ऑनलाईन स्पर्धा वर्ष दोन हजार पंचवीस या स्पर्धेसाठी मी तुमच्यासमोर स्पर्धक म्हणून उपस्थित आहे. या स्पर्धेत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरणासाठी मी जे दोन श्लोक निवडले आहेत ते प्रसिद्ध शिवतांडव स्तोत्रामधील पहिले दोन श्लोक आहेत. म्हणूनच माझा विषय शिवस्तुती असा ग्राह्य धरावा. प्रकांड पंडित व शिवशंकरांचे असीम भक्त लंकेश रावण यांनी शिवतांडव स्तोत्र शिवस्तुती करायला संस्कृतमध्ये रचलेले आहे. शिवतांडव हा एक नृत्य प्रकार म्हणून पण खूप प्रसिद्ध आहे. जेव्हा शिवशंकर क्रोधित असतात आणि तांडव करतात तेव्हा ते त्यांचा तिसरा डोळा उघडतात आणि सगळं भस्म करून टाकतात. याउलट जेव्हा ते आनंदी असतात आणि तांडव नृत्य करतात तेव्हा ते डमरू वाजवतात आणि सगळ्यांवर आनंदाचा वर्षाव करतात. दोन्ही प्रकारचे नृत्य खूपच भयंकर स्वरूपाचे असते, म्हणूनच त्यांना तांडव हा शब्द वापरला गेला असावा. आता मात्र मी माझ्या श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरणासाठी सुरुवात करतो. मात्र एक एक ओळींचा अर्थ सांगण्याऐवजी मी तुम्हाला पूर्ण एका श्लोकाचा अर्थ सांगणार आहे. पहिला श्लोक. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेऽवलम्ब्य लम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमड्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिवम्. अर्थ, या श्लोकात रावण म्हणतोय, जटांच्या वनामधून वाहणाऱ्या पवित्र पाण्याप्रमाणे, अर्थात गंगेच्या पाण्याप्रमाणे त्यांचा कंठ पवित्र आहे. लांब भुजंग म्हणजेच लांब सर्पाची माळा फुलांच्या हारासारखं त्यांचा गळा सुशोभित करत आहे. डमरूमधून डमट डमटचा नाद ऐकू येत आहे. प्रचंड आनंदाने तांडव करणारे शंकर आम्हा सर्वांचे कल्याण करो. ओम नमः शिवाय. दुसरा श्लोक. जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीची वल्लरी विराजमान मूर्धनी धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचंद्रशेखरे रति प्रतिक्षणं मम. अर्थ, या श्लोकात रावण शंकराप्रती त्याची प्रेम व भक्ती दर्शवत आहे. श्लोकांच्या ओळीप्रमाणे रावण म्हणतोय, मस्तकावरील जटांमधून भ्रमित होऊन फिरताना चंचल लाटांची वेलबुट्टी करत, म्हणजेच मोठमोठ्या लाटांची वेलबुट्टीसारखं लहान करत गंगा नदी शंकरांच्या जटांमध्ये स्थिर झाली आहे. या वर्णनामुळे आपल्याला समजते की शंकरांची जटा किती दाट व विशाल आहे.
ओळींच्या प्रमाणे रावण पुढे म्हणतोय, त्यांच्या ललाटावर म्हणजेच कपाळावर अग्नी धगधगत आहे. मस्तकावर अर्धचंद्र म्हणजेच चंद्रकोर आभूषण म्हणून धारण केले आहे. अशा शंकराबद्दल मला नेहमीच प्रेम व रुची वाटली आहे. ओम नमः शिवाय. धन्यवाद.